नमस्कार. अखेर महाराष्ट्रातील 288 जागांचा निकाल हाती आला आहे. या विधानसभा निवडणुकीत अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झाला आहे. यात पहिल्या क्रमांकावर आहे संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा या निवडणुकीत पराभव झाला आहे. शिंदे गटाचे अमोल खतार यांनी त्यांचा पराभव केला आहे. तर दुसरा मतदारसंघ आहे माहीम मतदारसंघ. या मतदारसंघात राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे आणि शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते सदा सरवणकर या दोघांचाही पराभव झाला आहे. ठाकरे गटाचे महेश सावंत यांनी त्यांचा पराभव केला आहे. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला चांगलाच फटका बसला आहे. येथे विद्यमान आमदार असलेले धीरज देशमुख यांचा पराभव झाला आहे. त्याचबरोबर तिवसा मतदारसंघात काँग्रेसला मोठा फटका बसला आहे. येथे काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या यशोमती ठाकूर यांचा पराभव झाला आहे. येथे भाजपचे राजेश वाखेडे यांनी त्यांचा पराभव केला आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघात काय झाडी काय डोंगर फेम आमदार शहाजी बापू पाटील यांचा पराभव झाला आहे. येथे शेकापाचे बाबासाहेब देशमुख हे विजयी झाले आहेत. सिंदखेड राजा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री राजेंद्र शिंगणे यांचा देखील पराभव झाला आहे. त्याचबरोबर कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात मनसेला मोठा धक्का बसला आहे. एकमेव आमदार असलेले राजू पाटील यांचा देखील या मतदारसंघात पराभव झाला आहे. भायखळा विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार असलेल्या यामिनी जाधव यांचा पराभव झाला आहे. तर येथे ठाकरे गटाचे मनोज जनसुतकर हे विजयी झाले आहेत. अचलपूर विधानसभा मतदारसंघातही धक्कादायक निकाल लागला आहे. येथे प्रहारचे सर्वेसर्वा आणि माजी मंत्री बच्चू कडू यांचा पराभव झाला आहे. तर भाजपचे प्रवीण तायडे येथे विजयी झाले आहेत. कराड विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. माजी मंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा या विधानसभा मतदारसंघात पराभव झाला आहे. ठाणे विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून राजन विचारे आणि मनसेकडून अविनाश जाधव हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे या दोघांचाही पराभव करून संजय केळकर विजयी झाले आहेत. राहुरी विधानसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे विद्यमान आमदार असलेले प्राजक्त तनपुरे यांचा देखील पराभव झाला आहे. तर येथे भाजपाचे शिवाजीराव कर्डिले हे विजयी झाले आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत विधानसभेचे हे निकाल पाहता याबद्दल तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.